आजच्या या जाहीर सभेसाठी ज्यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आपल्याला सर्वांना संबोधित करण्यासाठी ते आलेत, ते महाराष्ट्रातील भविष्याचे रणरागिणी आदरणीय आमच्या भगिनी जयश्रीताई थोरात साहेब, थोरातताई, त्याचबरोबर इथं उपस्थित ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते मधुकररावजी नवले साहेब, कॉम्रेड डॉक्टर अजितजी नवले साहेब, कॉम्रेड उगले साहेब, त्याचबरोबर आमच्या मातोश्री सुनीताताई भांगरे, BJ Deshmukh साहेब, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेशजी गडाख साहेब, त्याचबरोबर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीभाऊ नेहे साहेब, त्याचबरोबर महेशरावजी नवले साहेब, मच्छिंद्रजी धुमाळ साहेब, विक्रमभाऊ नवले, त्याचबरोबर प्रदीपजी हसे साहेब, सोन्याबापू वाकचौरे गुरुजी, आमचे बंधू ज्यांनी या निवडणुकीसाठी ताई अनेक जणांनी अर्ज ठेवले. ही निवडणूक अजित नवले साहेब हरियाणा पॅटर्न झाली, परंतु आमचे मोठे बंधू युवा नेते आदरणीय सतीशदादा भांगरे साहेब पुढे आले. ताई काँग्रेसचं ते नेतृत्व करता आणि त्यांनी सांगितलं आम्ही तू काळजी करू नको, हा मोठा भाऊ तुझ्या मदतीला इथं उपस्थित आहे. मी सगळ्यांना विनंती करतो दादांसाठी एक टाळ्या वाजून आपण त्यांचा आभार व्यक्त केलं पाहिजे. त्याचबरोबर इथं उपस्थित लालू शेठ दादा दळवी असतील, प्रतापदादा आमरे असतील, तुळशीरामदादा कातोरे असतील, त्याचबरोबर बाळासाहेब दादा आमरे, रामनाथ दादा सहाने, परीक्षित बोर, गणेशजी आसवले, सुलोचनाताई शिंदे, भाग्यश्रीताई आवारी, त्याचबरोबर स्वातीताई शेनकर, जयश्रीताई देशमुख, इथं उपस्थित आमच्या वडिलांचे जुने मार्गदर्शक सहकारी आमचे मोरे काका, आमरे दादा असतील, इथं उपस्थित सर्वच जण. खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये मी उभा आहे. खरं तर ही निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे. पूर्वी लोकांना वाटायचं ही निवडणूक शरदचंद्रजी पवार पक्षाविरुद्ध अजित पवार राष्ट्रवादी पक्ष आहे, परंतु 4 तारखेला या तालुक्यामध्ये एक संदेश गेला, ज्या वेळेस टी पासिंगच्या गाड्या आल्या त्यावेळेस ताई इथं तुम्हाला सांगतो सर्रास सगळे उमेदवारांनी उमेदवारी अर्ज ठेवले. हेतू एवढाच होता, जास्तीत जास्त उमेदवार उभे करायचे, मताचं विभाजन करायचं आणि महाविकास आघाडीला कसं रोखता येईल हा डाव, हा कट भारतीय जनता पार्टी आणि RSSने केला. परंतु ताई आम्हाला चिंता नाहीये.
हा अकोला तालुका विचारवंतांचा तालुका आहे, क्रांतिकारकांचा तालुका आहे. आमच्या तालुक्यातील प्रत्येक जनतेला, प्रत्येक माणसाला कळतं का कोण काय करू पाहतंय. परंतु आज ज्या गणोरा गावामध्ये आपण आज ही सभा घेतोय, अजित नवले साहेबांनी त्याचा उल्लेख केला का मागच्या वर्षी याच ठिकाणी थोरात साहेबांनी सभा घेतली होती आणि हा पूर्ण परिसर यांचं ठरलं का आता काय करायचं, थोरात साहेब म्हणतील तसं करायचं. आणि ताई आज तुम्ही इथं आल्यात, आज तुम्ही आमच्या सभेला वेळात वेळ काढून, आज आम्हाला देखील माहिती आहे तुमच्या खालचे नेते किती लक्ष ठेवून आहे साहेबांच्या मतदारसंघामध्ये, परंतु साहेबांसोबत काम करत असताना साहेबांची कामाची पद्धत बघितली, साहेबांची लीड मित्रांनो काल मी पठार भागात होतो, तुम्हाला सांगतो आज शब्द लिहून ठेवा, 80,000 पेक्षा लीड साहेबांची कमी होणार नाही. परंतु आज अजित नवले साहेबांनी सांगितलं 2019 मध्ये आपण परिवर्तन केलं. परिवर्तन कशासाठी संदीपराव केलं होतं का या तालुक्यामध्ये जो विकासाचा बॅकलॉग होता तो भरून काढायचा होता. ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी खंजीर पवार साहेबांच्या पाठीमध्ये तर खुपसलीच, परंतु ताई त्या व्यक्तीने आमच्या थोरात साहेबांचा या तहसील कार्यालयामध्ये अपमान केला होता. मधुभाऊ नवले साहेब त्याला साक्षीदार होते. जाणीवपूर्वक आदरणीय थोरात साहेबांचा अपमान त्यांनी केलाय. आमचा तालुका सज्ज झालाय. ज्या थोरात साहेबांचा अपमान या माजी आमदारांनी केलाय त्यांना त्यांची जागा येणाऱ्या काळात आमचा तालुका दाखवणारच आहे. आज मला त्यांच्यावर जास्त टीका करायची नाही डॉक्टर साहेब, त्यांना मी एकटाच सल्ला देतो. 28 वर्षाचा तरुण आहे, सल्ला देतो, कोणीतरी पुढे जात असेल तर त्याचा द्वेष करण्यापेक्षा आपण का मागं राहतोय याचा विचार त्यांनी केला पाहिजे. आज ताई आमच्या तालुक्यामध्ये ही जी निवडणूक आहे ही निवडणूक कोणाच्या डोक्याने चालत नाहीये, ही निवडणूक नरेश अरोरांच्या डोक्याने चालू आहे. नरेश अरोरा इथं हेलिकॉप्टरने आले, माझ्या मते काहीतरी 10 बॅगा घेऊन आले. आता बॅगेमध्ये काय होतं मला माहित नाहीये, परंतु 2 दिवसांपासून यंत्रणा जास्त पळायला लागली आहे. काल मी पठार भागात गेलो होतो, पठार भागात सुद्धा यंत्रणा पोचली आहे. तिथं घारगावची त्यांची एक सभा झाली, सभेमध्ये उपस्थिती किती होती आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु तिथल्या एका युवकाने उभं राहून भाषण केलं डॉक्टर साहेब का इथं या पठार भागात कोणाचा आदेश चालणार नाही. आता पठार भागातली काल ताई मी दौरा केला, लोक मला म्हणाली तुम्ही आता येऊ नका इकडं, यांचा कसा कुचा मोडायचा आम्ही ते बघतो आता. आणि पठार भाग हा पूर्ण क्षमतेने आपल्या सोबत आहे. अहो ज्या थोरात साहेबांच्या नावाने तुम्ही मतं घेतली, ज्या थोरात साहेबांनी पूर्ण यंत्रणा ठेवली, आज तुम्हाला त्याची जाण राहिली नाही. त्यामुळं मित्रांनो मी तुम्हाला एवढंच एक गोष्ट सांगू इच्छितो. अजित नवले साहेबांनी इथं सांगितलं का या मागच्या पंचवार्षिकमध्ये अनेक गोष्टींवर आपण एकत्र आलो. या तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा होता. या आढळा खोऱ्यामध्ये आल्यानंतर या आढळा खोऱ्याचा विकास कसा होईल? रस्त्यां सभा मंडपानी जर विकास झाला असता ना तर खूप बरं झालं असतं. 2500 कोटी आले, परंतु कोणत्या कुटुंबाचा, कोणत्या व्यक्तीचा विक्रमभाऊ विकास झाला याचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर एकच गोष्ट सांगतो साने साहेब, ती म्हणजे माझं स्वप्न आहे का या अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बारामाही शेती झाली पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे. या परिसरामध्ये बारामाही शेती करायची असेल तर बिताक्याचा प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे. तांत्रिक अडचणी आहेत डॉक्टर साहेब, वन विभाग आहे, परंतु जो वन विभाग हा आपल्यावर लादला गेलाय त्याच्या विरोधात देखील आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मोठं आंदोलन करायचंय. बिताक्याचा प्रश्न आपण मार्गी लावू. आज इथं बघतोय आपण का विकास झाला, विकास झाला. आपल्याला माहिती आहे 1 रुपयाचा पीक विमा यांनी काढून दिला डॉक्टर साहेब, परंतु लोकांना नुकसान भरपाई दिली नाही. परंतु हे छाती बदाडून सांगताय भेटली का नाही, भेटली का नाही नुकसान भरपाई. परंतु तुम्हाला मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, लोकसभेला जो ट्रेंड होता, मी त्यावेळेस प्रचार यंत्रणेत होतो, पूर्ण तालुका मी पिंजून काढला. लोकांमध्ये जी चीड होती अद्यापही ती चीड कमी झालेली नाहीये. आज यांनी किती लाडक्या बहीण लाडक्या बहीण केल्या ताई, तरी आमच्या माय माऊल्यांना दिसतं का ज्या वेळेस त्यांच्या कुटुंब प्रमुख जो व्यक्ती आहे, ज्या वेळेस तो शेतामध्ये राबतो, स्वतःचा घाम त्या पिकाला देतो आणि ज्या वेळेस तो शेतमाल बाजारामध्ये विकायला जातो त्यावेळेस जाणीवपूर्वक ह्या RSS संघटनेचे लोक त्या गोष्टीचा भाव पाडतात. मग कांद्याच्या बाबतीत असू द्या, सोयाबीनच्या बाबतीत असू द्या किंवा दूध दराच्या बाबतीत असू द्या, आज शेतकरी वैतागलेला आहे. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करतो, आता माझ्या कानावर अशा बातम्या येतात डॉक्टर साहेब, भाऊ का इथं आता प्रचंड किंमत मोजली जाणार आहे मतामागं, परंतु शेतकऱ्यांना एक गोष्ट विनंती करतो, मागचे 10 वर्ष आपले कसे गेले याचा विचार करा. जो संघर्ष तिथं दिल्लीच्या सीमेवर झाला त्याच्याबद्दल विचार करा. जे काळे कायदे आपल्यावर लादले होते त्याला मागं काढण्यासाठी किती मोठा संघर्ष केला त्याचा विचार करा. आज जे पवार साहेबांनी या भारतात केलंय ते कोणीच केलं नाही. 72,000 कोटीची कर्जमाफी आदरणीय पवार साहेबांनी केली. त्यावेळेस आदरणीय थोरात साहेब राज्यामध्ये कृषी मंत्री होते. थोरात साहेब नेहमी सांगतात, मी अनेक खात्यांमध्ये काम केलं, पण ज्या वेळेस पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये मी कृषी मंत्री म्हणून काम केलं तो काळ सगळ्यात चांगला होता. आज मी विनंती करतोय, जे 10 वर्ष आपल्याला त्रास झालाय हा त्रास जर आपल्याला मिटवायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडी सोबत राहावं लागेल. याच नेत्यांना जाण आहे. आज इथं शिवसैनिक आहेत, आज उद्धव साहेबांनी पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 2.5 लाख रुपयाची कर्जमाफी केली. आज आपण बघतोय महायुतीचा जाहीरनामा आला, महाविकास आघाडीचा जाहीरनामा आला, परंतु महाविकास आघाडीने काय जाहीर केलं का आम्ही गोरगरीब शेतकऱ्यांसाठी 3 लाख रुपयाची कर्जमाफी करणार. हे विचार फक्त हेच नेते करू शकतात. त्यामुळं आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील आणि उद्धव साहेब असतील यांच्या मागे भक्कमपणे उभं राहायचंय. मी काल पठार भागामध्ये फिरत असताना डॉक्टर साहेब तिथं लोकांनी सांगितलं हे काय प्रकार झाला, इतके अपक्ष उमेदवार का उभे राहिलेत? मी त्यांना सांगितलं हरियाणा पॅटर्न राबवला जातोय. ते म्हणे हा ना, अचानक काय झालंय, शिटी वाजायला लागली आहे, रिक्षा यायला लागली आहे, सफरचंद यायला लागलंय, परंतु हे 5 वर्ष नव्हते हो कुठं. आणि जर आज ते महाविकास आघाडीचं सरकार येण्यासाठी जर ते काहीतरी बाधा आणत असतील तर आम्ही देखील त्यांना जागा दाखवणार आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करतोय, वातावरण सगळं चांगलं आहे, परंतु जो मलिदा यांनी कमावलाय ना, जो मलिदा कमावलाय तो मलिदा ते बाहेर काढणार आहेत, हे आजच लिहून देतो तुम्हाला. परंतु आपल्याला भुलायचं नाहीये. आज जो आपला स्वाभिमान आहे, लोकशाहीने आपल्याला जो अधिकार दिलाय मताचा, आज आपल्याला तो मलिदा घेऊन आपला स्वाभिमान विकायचा नाहीये. आज जर ते आपल्या या अकोला तालुक्यामध्ये कोणत्याही विभागामध्ये जर झालं तर तुम्हाला मी सांगतो, जर भारतीय जनता पार्टी RSS विचाराचे लोक जर या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आले तर तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांचं वाटोळं होईल, इथल्या तरुणांचं वाटोळं होईल, माय माऊल्यांचं जी सुरक्षितता आहे त्याच्यावर देखील आपल्याला प्रश्नचिन्ह उभा करावा लागेल. आज जयाताई तुमच्यावर जसे आरोप झाले आणि त्या समोरच्या व्यक्तीची जीभ घसरली आणि जे मनात होतं ते बोलून गेले, त्याच पद्धतीने माझ्यावर देखील आरोप होत आहेत, माझ्यावर देखील खालच्या पातळीची टीका केली जातीये. अहो तुम्ही डॉक्टर आहेत ना, सुसंस्कृत डॉक्टर आहेत, चांगली सर्व्हिस केली आहे, तुम्ही खालच्या पातळीवर उतरतायत. हा अकोला तालुका विचारवंतांचा तालुका आहे. ज्या दिवशी त्यांनी पहिली टीका केली ना, त्याच दिवशी 50% निवडणूक आपण पुढे गेलो होतो या तालुक्यातील लोकांनी सांगितलं. आज काही पण करतील, कोणत्याही पातळीला जातील, परंतु मी तुम्हाला सांगतो या राज्यामध्ये तुम्ही तरुणांना संधी द्या. आज जयाताई असेल, मला पवार साहेबांनी थोरात साहेबांनी संधी दिली, आज येणाऱ्या भविष्यामध्ये तरुणाई पुढे आलीच पाहिजे. डॉक्टर साहेब, तरुणांना कळू शकतं का आज जे 10 वर्षामध्ये तरुणांची हलाखीची परिस्थिती झाली आहे, आज लग्न होत नाहीयेत. माय माऊल्यांना विनंती करतो, 1,500-1,500 रुपये आपल्या खात्यामध्ये टाकलेत, परंतु तुमच्याच कुटुंबामधले ती मुलगी असेल किंवा तो तरुण असेल ज्यांचे लग्न होत नाही त्याच्याबद्दल विचार करा. का त्यांचे लग्न होत नाही, हाताला रोजगार नाहीये. ज्या वेळेस तुमचा कुटुंब प्रमुख खता औषधाच्या दुकानात जातो, युरियाचे गोणची किंमत बघतो त्याचा विचार करा, औषधाची किंमत बघतो त्याचा विचार करा. आज काळाची गरज आहे. हे भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्राला विकल्याशिवाय राहणार नाही. आणि हा राग जो भारतीय जनता पार्टीच्या आपल्या महाराष्ट्रासोबत आहे त्याचं कारण एकच आहे, जो संयुक्त चळवळ जी झाली ती संयुक्त महाराष्ट्र चळवळ, त्या लढामध्ये मुंबई आपल्याकडे राहिली. आज आपण बघतोय मुंबई महानगरपालिका निवडणूक यांनी इतक्या दिवस लावली नाही, कारण की भारतीय जनता पार्टीचा डाव आहे, RSSचा डाव आहे, पुन्हा या महाराष्ट्रामध्ये सत्ता आणायची आणि मुंबईला केंद्रशासित राज्य करायचं. आज जर मुंबई केंद्रशासित राज्य झालं तर तुम्हाला सांगतो 80% उत्पादन या महाराष्ट्राचं कमी होणार आहे. त्यामुळे मी विनंती करतो आपल्या सर्वांना, यांचे विकास कामं आपण बघितले ताई, आम्ही यांना अजित नवले साहेबांच्या ऑफिसमध्ये उदाहरण मी 2019ला दिलं होतं का संगमनेर सोबत तुलना करा, संगमनेरचं बस स्टँड पहा. मग आमच्या गड्यांनी काय केलं, रंगरंगोळी करायचं ठरवलं 3 महिन्याआधी, बस स्टँड 3 महिन्यात झाले. त्यांच्या नेते आले, फीत कापली, भव्य दिव्य उद्घाटन केलं आणि पहिल्याच पावसामध्ये ताई तुम्हाला सांगतो गळायला लागलं. म्हणजे इतका मलिदा ताई, इथं सीमा नाहीये. आणि एक लक्षात घ्या, गड्याच्या तोंडाला रक्त लागले, गड्याच्या तोंडाला रक्त लागले, त्यामुळं आता तो काय करेल आणि काय नाही याचा काही तपास नाहीये. परंतु मी आहे, मी काय पातळी सोडणार नाही. मी त्यांना अनेक वेळा सांगितलं, आम्ही अनेक जणांवर टीका केली, आमचे जे पारंपरिक विरोधक होते त्यांच्यावरही वडील टीका करायचे, आम्ही देखील टीका करायचो, परंतु पातळी सोडून कधी बोललो नाही. आज जो सुसंस्कृतपणा आपल्या अकोला तालुक्यात होता तो कुठंतरी आज संपलेला आहे. आज इथं जसं भारतीय जनता पार्टीचा डाव आहे, या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान करायचं, मराठा ओबीसी करायचं, आदिवासी धनगर करायचं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचे. आज आपण बघतो अलीकडं भिंत्या उभ्या करण्यात आल्यात. तीच पद्धत देखील आपल्या या अकोला तालुक्यात सुरू झाली आहे. हा गुन्ह्या गोविंदाने चालणारा अकोला तालुका हा असा कधी नव्हता. त्यामुळे मी विनंती करतो, आपलं जे आहे ते जपून ठेवायचंय. संगमनेर तालुका मोठ्या भावासारखा राहतो, अकोला तालुका छोटा भाव आहे आणि आजपर्यंतचा इतिहास आहे. अकोला तालुका मोठ्या भावाचा ऐकतो. आज मोठ्या भावांनी सांगून गेलेत, आदरणीय थोरात साहेबांनी आपल्याला सांगितलंय का येणाऱ्या काळात काय करायचंय. त्यामुळं पठार भागात एकच सूर आहे ताई, का अमितराव आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. म्हटलं दादा मला बोलू द्या ना. नाही म्हणे आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही बोलायची देखील गरज नाही राहिली. म्हटलं का बरं? ते म्हणे आजपर्यंत आम्हाला थोरात साहेबांना मतदान द्यायचं होतं, आजपर्यंत आम्हाला थोरात साहेबांना विधानसभेला मतदान करता आलं नाही, परंतु आज ज्या वेळेस आम्ही तुमचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबणार आहे, आम्हाला माहिती आहे का आमचे थोरात साहेब या महाराष्ट्रातील राजकारणामधील सर्वोच्च पदावर जाणार आहे, त्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहे.
आणि आजपर्यंतचा इतिहास आहे का पठार भाग ज्याच्या सोबत राहतो त्याचा विजय निश्चित होतो. त्यामुळे ताई आमच्या तालुक्यामध्ये तुम्ही आलात, आपल्या सर्वांचं आपलं मी खूप खूप आभारी आहे का तुमच्यासारखे लोक आज माझ्या पाठीशी आहे. आज माझे वडील माझ्या सोबत नाहीये. वडील गेल्यानंतर माझ्या आईनी महिनाभरामध्ये, ताई तुम्ही अनेक वेळा सांगता काकी खूप फिरतात, सगळं दुःख बाजूला ठेवलं. जो परम कुटुंबाचा वारसा होता समाजसेवेचा, तो वारसा पुढे घेऊन जात असताना आईनी सांगितलं तू सगळ्या व्यवसाय वगैरे जराशी स्थिर सावर कर. एका महिन्याच्या आत माझ्या आईनी कमरेला पदर खोसलं आणि लोकांच्या सुखादुःखात जायला लागले. वेळ प्रसंगी आईनी केसेस सुद्धा घेतल्या. मला देखील तिथं पोलिसांना, अजित नवले साहेबांना आम्ही होतो, आमच्यावर केसेस झाल्या, पोलिसांना बाजू करायचं काम आम्हाला सांगितलं निळवंडे कॅनलचं. आज ताई जो नेता इथून पाणी पळून घेऊन गेला त्याच्या पण यंत्रणा प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं आलेले आहे आणि त्यांचा डाव आहे. डॉक्टर साहेब एक विचार करा ना, ही काय म्हणतात आता, गडी काय म्हणतोय, गडी म्हणतोय निळवंडा कॅनल मध्ये माझंच योगदान, मीच कॅनल केलं. अरे बाबा, ज्या वेळेस शेतकरी तुला फोन लावायचे का बाबा पाणी बंद करा, बाबा पाणी बंद करा, हा बाबा तिकडून म्हणायचं एक काम करा तुम्ही आंदोलन करा आणि मग मी काहीतरी अधिकाऱ्यांना बोलतो. अहो तुम्ही पालक तत्व घेतलं होतं का ह्या गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणार? तुम्ही फक्त याच्यासाठी पालक तत्व नव्हतं घेतलं का जे काय विकास कामं येणार त्याच्यात फक्त मलिदास खायचं काम मी करणार. आज तुम्हाला सांगतो गडी एकटा का निघाला होता, गडीला हिशोब करायचा होता, आता काय कुठं काय कसं, हा मग गडी काय करायचं, गडी गाडीत बसायचं, गड्याच्या शेजारी ड्रायव्हर, गड्याच्या मधल्या सीटावर फक्त ठेकेदार आणि गडी एकटाच निघायचं. अहो असं होणार नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतो हा गडी एकटा कधीच राहणार नाही. हा गडी इथं जितके काय मधुभाऊ नवले साहेब असतील, बीजे देशमुख साहेब असतील, आमचे कॉम्रेड उगले साहेब असतील, सतीशदादा भांगरे असतील, सुरेशरावजी गडाख साहेब असतील, विक्रमभाऊ नवले असतील, महेशजी नवले असतील, मच्छिंद्रजी धुमाळ साहेब असतील, सर्व लोकांना एकत्र येऊन या अकोले तालुक्याचा विकास मोरे काका आपल्याला करायचा हा शब्द मी तुम्हाला देतो. मी प्रामाणिकपणे विजन मांडलंय, जयाताईंना आपल्याला ऐकायचंय. मी अनेक वेळा माझं विजन मांडलंय. जाता जाता एकच गोष्ट सांगतो, पुढचे 4 दिवस आपल्याला आता कष्ट करायचे. पुढचे 4 दिवस तुम्ही तुमचं गाव बंदोबस्त करा. या गड्याची टोळी येणार आहे, त्या नरेश अरोराची टोळी येणार आहे, तिथं वाटप होणार आहे म्हणजे आहे. मी आज कळकळीची विनंती करतोय, एक 28 वर्षाचा तरुण ज्या वेळेस त्याचं विजन मांडतोय, मी काय मुरब्बी नेता नाहीये, मी काय राजकारणी मुरब्बी राजकारणी नाहीये. जे काय बोलतोय डॉक्टर साहेब पोट तिडकीतनं बोलतोय. खरंच या तालुक्याचा विकास करायचा, प्रामाणिकपणे करायचा आहे. भ्रष्टाचार आणि टक्केवारी मला खायची नाहीये. आज जर मी माझं वय जर 40-50 असतं तर तुम्ही म्हटले असते लय मुरलंय, हा लबाड्या बोलत असेल, परंतु आता आम्ही मुरलेलो नाहीये. स्वच्छ मनाने, निर्मळ मनाने आम्ही आमचं जे काही विजन आहे हे तालुक्यापुढं मांडतोय. त्यामुळं विनंती करतो, फक्त पुढचे 4 दिवस तुम्ही मला द्या. ज्या भांगरे कुटुंबाला तुम्ही मतदान केलेलं आहे, परंतु ज्या भांगरे कुटुंबाचं यश किंवा विजय खूप कमी फरकामुळे राहिलंय, आज मी तुमच्याकडे विनंती करतोय का एकदा तुम्ही या भांगरे कुटुंबाला संधी द्या. भांगरे कुटुंबाचा जो वारसा आहे, जो गोपाळरावजी भांगरे साहेबांनी, आमच्या आजोबा यशवंतरावजी भांगरे साहेबांनी जो पुढे नेलाय, तो पुढे नेल्याशिवाय हा अमित भांगरे आमच्या वडिलांचा वारसा राहणार नाही, ही विनंती तुम्हाला करतोय. आज सहकारावर मी बोललो पाहिजे, तो मुद्दा माझ्याकडनं सुटता कामा नये. ज्या सहकार महर्षींची नात आदरणीय जयश्रीताई थोरातताई आपल्यासमोर आलेली आहे, त्यांच्याकडनं अकोला तालुक्यानी सहकाराचा आदर्श घेणं काळाची गरज आहे. आज या गड्यांनी फक्त सभा मंडप आणि रस्ता केला, अहो सहकारावर काय केलं? एक जण म्हणे याला काय का बरं जमलं नाही, ते अनेक वेळा भाषणात म्हणता मला कळत नाही. मग कळत नाही तर मग शिकता पण येतं ना, म्हणजे 5 वर्षात तुम्हाला शिकताच आलं नाही का? एखादा सब्जेक्ट जर तुम्ही गणित जर तुम्हाला येत नाही, तुम्ही ट्युशन लावता, मग जायचं आमच्या बीजे साहेबांकडे सहकार शिकायला, चांगला शिकवला असता. हा आता परंतु डॉक्टर साहेब, मी त्यांना एकच सल्ला देतो, एक विचार करा. मला ते म्हणता मी व्यावसायिक आहे, हो आहे, मी माझ्या स्वतःच्या कुटुंब वगैरे मेहनत करून चालवतो, आम्ही काही काळा बाजार करत नाही, भ्रष्टाचार करत नाही ताई, त्यामुळं मला नफा तोटा दोन्ही गोष्टी कळतात. परंतु आमच्या गड्याला फक्त नफाच कळतो, हा फक्त नफाच कळतो, तोटा काय असतो कळत नाही, आपल्या तालुक्याचा किती तोटा झालाय कळत नाही. अहो या व्यक्तीला खरंच जर सहकारामध्ये एक छोटा उदाहरण देतो तुम्हाला, जर काम करायचं होतं ना, यांच्याकडे खूप मोठी संधी होती. जो खरेदी विक्री संघ स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेबांनी त्यांच्या त्यावेळेच्या सहकार्याने काढला, तो खरेदी विक्री संघ भाऊ जर आपल्याला ऊर्जित अवस्थेत आणायचा असता तर खूप संधी होती. आज ते म्हणतात 2500 कोटी निधी आणला. विजय साहेब, डॉक्टर नवले साहेब, त्या 2500 कोटीपैकी 700 कोटी तर कामं सिमेंटचे झाले असतील ना. मग त्या 700 कोटी कामांचे लागणारं सिमेंट जर खरेदी विक्री संघाला आदेश दिला असता, ठेकेदारांना सांगितलं असतं का जा त्या खरेदी विक्री संघातनं तुम्ही सिमेंट घ्या, मला तुम्ही उत्तर द्या, आपला खरेदी विक्री संघ ऊर्जित अवस्थेत आला असता की नसता आला? अहो थोडंसं वरचं पण लागतं, ते थोडंसं वरचं पण लागतं, परंतु त्यांना जे तुमचे जे तुम्ही म्हणतात त्यांच्याकडे मोठे महर्षी आहेत, आज मला त्यांच्यावर बोलायचं नाहीये, परंतु त्यांनी काय केलं, कदाचित महर्षींचा सुद्धा सल्ला पूर्णपणे घेतला नाही, नाहीतर सुधारला असता. जाऊ द्या, गमतीचा भाग मी विनंती करतो, येत्या 20 तारखेला माझा अनुक्रमांक 1 आहे. माझं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस आहे. या चिन्हापुढं मतदान करून बटन दाबून तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद या तरुणाच्या मागं द्या. आज माझे वडील माझ्या सोबत नाही म्हणून मी तुम्हाला पुन्हा मोरे काका सर्व सहकाऱ्यांना तुम्ही सज्ज करा का एकदा अमितला संधी देऊन बघा. हा अमित भांगरे या तालुक्याचा कायापलट करून या तालुक्याचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय हा राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. जाता जाता एवढंच सांगतो, उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, लोकांच्या पोटात लाता मारणार नाही, लोकांना भिकार भंगार म्हणणार नाही, प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा करल, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.